बेमुदत आमरण उपोषणाचा दुसरा दिवस पूर्ण. साठवण तलावाच्या निकृष्ट कामावर कारवाईची मागणी तीव्र. राजाभाऊ बेळेनवरू. मौजे चिक्केळी, तालुका अक्कलकोट येथील साठवण तलावाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत जबाबदार अधिकाऱ्यांवर व ठेकेदारांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल संघटनेस द्यावा, या मागणीसाठी उपोषणकर्ते राजाभाऊ बेळेनवरू यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या आंदोलन गेट येथे बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गुरुवारी उपोषणाचा दुसरा दिवस पूर्ण झाला असून अद्याप कोणताही संबंधित अधिकारी आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी हजर नसल्याची माहिती राजाभाऊ बेळेनोरू यांनी दिली. त्यामुळे आंदोलनकर्ते राजाभाऊ बेळेनोरू यांनी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मौजे चिक्कळे येथील साठवण तलावाचे काम मेस्त्री दत्त कंस्ट्रक्शन, मीरानगर, जुळे सोलापूर यांना निविदा क्रमांक 668/2022-23 अन्वये 13,05,56,000 इतक्या खर्चात देण्यात आले होते. हे काम मृद व जलसंधारण विभाग सोलापूर यांच्या कार्यकारी अभियंत्यांच्या आदेशानुसार 9 मार्च 2023 रोजी सुरू करण्यात आले. कामाचे पर्यवेक्षण आणि गुणवत्तेची जबाबदारी तत्कालीन उपविभागीय जलसंधारण अधिकारी, मृद व जलसंधारण उपविभाग अक्कलकोट यांच्यावर होती. तथापि संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमत करून शासनाची दिशाभूल केली असून साठवण तलावाच्या नावाखाली निकृष्ट दर्जाचे काम करून शासनाची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप उपोषणकर्ते राजाभाऊ बेळेनोरू यांनी केला आहे. या गैरप्रकाराचे वृत्तपत्रे व टीव्ही चॅनल्स वृत्तांत प्रसिद्धी केले आहेत. उपोषणकर्ते राजाभाऊ बेळेनोरू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की साठवण तलावाच्या बांधकामात वापरलेली माती निकृष्ट दर्जाची असल्याने पावसाच्या पाण्यामुळे तलावातील माती खचली. यावेळी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी जेसीबीच्या साहाय्याने तलावातील पाणी इतर शेतकऱ्यांच्या शेतात व रस्त्यावर सोडून दिल्याने शेतीचे नुकसान झाले आहे. राजाभाऊ बेळेनोरे यांनी शासनाने या प्रकाराची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर व ठेकेदारांवर कठोरात कठोर कारवाई करावी, तसेच झालेल्या कारवाईचा अहवाल संघटनेस तातडीने द्यावा अशी मागणी केली आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्ते राजाभाऊ बेळेनोरू यांनी दिला आहे.
नमस्कार, मी राजाभाऊ बेळेनोरू. अक्कलकोट तालुक्यातील चिक्केहळ्ळी या गावात सरकारने शासनामार्फत मे श्री दत्त कंस्ट्रक्शन यांचे मालक प्रमोद मोरे यांना 13 कोटी 5 लाख 56 हजारचे टेंडर पास करण्यात काम दिलेलं आहे. तो काम गावातील जनहितासाठी, पाणीचे साठवण व शेतकऱ्यांच्या हितासाठी काम दिलेलं असताना त्या ठिकाणी संबंधित अधिकारी व प्रमोद मोरे कॉन्ट्रॅक्टर यांनी एकदम निकृष्ट दर्जाचे काम करून आता मध्ये झालेल्या अतिपावसामुळे तो तलाव पाझर पाण्याने ढासत असल्यामुळे त्या तलावातील पाणी स्वतः JCB लावून बांध फोडून ते पाणी बाहेर इतर शेतकऱ्यांच्या शेतात सोडून दिलेलं आहे. तरी संबंधित अधिकारी आम्हाला वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून दाद मागितला असताना संबंधित अधिकारी कोणतीही दखल घेऊन त्या ठिकाणी कारवाई करायला बसत नसल्यामुळे उलट तो माणूस आमदाराचा लेवलचा आहे, आमदाराचा जवळचा आहे, पालकमंत्र्याचा जवळचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आम्ही कारवाई करू शकत नाही, उलट तुमच्या जीवाला धोका होईल, तुम्ही सांभाळून राहा, असे काही अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून आम्ही असं ठरवतोय की नेमकं न्याय तरी आम्ही कुणाला मागायचं? जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्याला मागायचं का प्रशासन अधिकारी संबंधित त्यांना मागायचं? की असा प्रश्न झालाय की या भारतात लोकशाही आहे किंवा नाही. त्यामुळं आज आम्ही ठरवले, दोन दिवसात जर आम्हाला वेळेत निर्णय नाही दिलं आणि संबंधित अधिकारी व प्रमोद मोरे यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमचं आंदोलन तीव्र करण्याचा भूमिकेमध्ये आहोत.